नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर एक चमचा जवस तुमच्या शरीरामध्ये खूप सारे बदल घडवून आणू शकते आणि त्या एक चमचा जवसाचे तुमच्या शरीरासाठी किती जास्त प्रमाणामध्ये फायदा आहे ते आज आपण बघणार आहोत आणि त्याच जवसपासून चटणी कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या Priyanka's marathi kitchen या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला तर मग पटकन ही जवसाची चटणी कशी बनवायची ते बघूया. तर इथे सुरुवातीला जाड तळाची कढई गॅसवर ठेवून ती व्यवस्थित तापल्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये मी व्यवस्थित साफ करून एक मोठी वाटी जवस घेतलेली आहे आणि आपल्याला ती लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. इथे जवस भाजत असताना अजिबात घाई करायची नाही, फक्त सुरुवातीला आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित तापल्यानंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. त्यामुळे जवस करपली जाणार नाही आणि टेम्परेचरसुद्धा मेंटेन राहतं आणि त्यामुळे जवस अगदी व्यवस्थित भाजली जाते. तुम्ही जवसाची चटणी बनवू शकता किंवा सकाळी उपाशीपोटी एक चमचा जवस कच्चीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ओमेगा थ्री हे जास्त प्रमाणात मिळतं. त्यामुळे जवस वजन कमी करण्यासाठी, भूक कंट्रोल करण्यासाठी, त्याचबरोबर तुम्हाला डायबिटीज असेल तर त्यावर सुद्धा जवस खूप छान काम करतं. त्यामुळे डायबिटीज असेल तर तुम्ही सुद्धा एक चमचा जवस खाऊ शकता. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये चटणी किंवा एक चमचा अशीच कच्ची जवस तुम्ही खाऊ शकता. ही जवस भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिटं लागतात. आता इथे तुम्ही बघू शकता आवाज येतोय, तर या ठिकाणी जवस ऑलमोस्ट भाजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि एकसारखं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जवस भाजताना आवाज आला पाहिजे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि ही जवस जेव्हा भाजली जाते तेव्हा ती थोडीशी हलकी क्रॅक होते, थोडीशी फुटते, त्यामुळे ती कढईच्या बाहेर उडू शकते. त्यासाठी आपल्याला जवस भाजण्यासाठी खोलगट आकाराची कढई घ्यायची आहे. आता मी हे व्यवस्थित भाजल्यानंतर गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. इथे तुम्ही जवस बघू शकता, अजिबात त्यावरती तुम्हाला चमक दिसत नाही. ज्या जवसवरती चमक असते ती दिसायला थोडीशी यापेक्षा रंग तिचा डार्क असतो, ती जवस अजिबात घ्यायची नाही, त्यामुळे त्याच्या चवीमध्ये सुद्धा फरक येतो. तर ही गावरान जवस आहे, त्यामुळे अशा पद्धतीची जवस तुम्हाला अगदी सहज मार्केटमध्ये कोणत्याही किराणा मालाच्या स्टोअरमध्ये मिळून जाईल.
आता ही जवस पूर्णपणे थंड झालेली आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेऊन आपण त्यामध्ये ही जवस सुरुवातीला फक्त पाच ते सहा चमचे मी ते जवस घालून घेत आहे. एकदाच आपल्याला पूर्ण जवस घालायची नाही. तर इथे मी चार ते पाच चमचे जवस का घेतलेली आहे ते सुद्धा सांगते. आता आपण यामध्ये चार ते पाच चमचे जवस घेतली. आता यामध्ये आपण चार मोठ्या पाकळ्या लसूण आहे, लहान असतील तर पाच ते सहा घेतले तरी चालतील, मोठे असल्यामुळे इथे मी चार घेतलेले आहेत. तर इथे लसूण तुम्ही एकत्र पूर्ण जवससोबत वाटला तर तो व्यवस्थित वाटला जात नाही, त्यामुळे सुरुवातीला चार ते पाच चमचे जवस आणि लसूण पाकळ्या, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट घालायचा आहे. मी हे मिक्सरला थोडंसं जाड भरड वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता, खूप बारीक नाही, जाड भरड वाटलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेली जिरेपूड नसेल तर या ठिकाणी तुम्ही कच्चे जिरेसुद्धा यामध्ये वाटत असताना एक चमचाभर घालू शकता. आता राहिलेली जवस अगदी थोडी थोडी करत आपण आता वाटून घेऊया, कारण लसूण व्यवस्थित वाटला गेलेला आहे, त्यामुळे आता बाकीची जवस आपण व्यवस्थित वाटून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी सुरुवातीला तिखट घातलेलं आहे, परत मला लागलं तर यामध्ये मी परत वाटत असताना लाल तिखट ॲड करू शकते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. राहिलेली जवससुद्धा मी परत वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये जिरेपूड घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण ही सर्व एकत्रित करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया, त्यामुळे पूर्ण चटणीमध्ये मीठ अगदी व्यवस्थित लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता आपली जवसाची चटणी तयार आहे. खूप सोपी आहे, पण त्याचे फायदे जे आहेत खूप जास्त प्रमाणात आपल्या शरीरासाठी होतात. त्यामुळे तुमच्या जेवणामध्ये कोणत्याही फॉर्ममध्ये तुम्ही ही जवस तुमच्या जेवणामध्ये घेऊ शकता. कच्ची खाऊ शकता किंवा अगदी हलकीशी भाजूनसुद्धा खाऊ शकता किंवा अशा प्रकारे चटणी करूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही चटणी आरामात एक महिनाभर राहू शकते, ती तुम्ही जर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर. तर आता ही आपली चटणी तयार आहे. आता आपण ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये व्यवस्थित भरून घेऊया आणि हवं तेव्हा दहीसोबत किंवा तूप टाकून त्यावरती ही चटणी खाऊ शकतो. पण ही चटणी विदाऊट तूप दही अजिबात खायची नाही, कारण या चटणीमध्ये ती कोरडी असल्यामुळे खाताना ठसका लागू शकतो. त्यामुळे ही चटणी खात असताना दही किंवा तुपासोबत खायची. आता आपण ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून घेऊया. तर अशा प्रकारे आजची ही जवसाची चटणी तयार आहे.
तर आजची ही जवसाची चटणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.